कोणासाठी करताय तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रू सारखं वागू नका देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे तुम्ही शत्रूच आहात महाराष्ट्राचे साहित्यकाशी शाहितिकर चर्चा केल्यानंतर चर्चा करण्याची गरज नाही किती साहित्यिक आले छाती पुढे काढून साहित्यिकांशी चर्चा करण्याचं कारण काय आहे हिंदी भाषे संदर्भात कोण साहित्यिक मला दहा नावं सांगा देवेंद्र फडणवीस यांना दहा साहित्यिकांची नावं माहिती आहेत का कोण साहित्यिक एकनाथ शिंदेना पाच साहित्यिक माहिती आहेत का साहित्यिकांना जर मराठी भाषे संदर्भात एवढी चिंता असतील तर दबाव चालला हिंदी भाषेचा जो दबाव चालला हिंदी भाषेचा जी दादली जाते त्याच्यावरती साहित्यिक त्याला उठले असते जसं प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार कुठे आहेत नाना पाटील कुठे आहेत प्रशांत दामले हा कुठेच माधुरी दीक्षित कुठे आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या तुम्हाला खांद्यावर अर्गून नाचायचे पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना साहित्यिकांचं आम्हाला सांगू नका फडणवीसजी आम्हाला माहिती आहे हे सगळे नव्वद टक्के लोक हे जे लाभार्थी आणि पुरस्कार प्राप्त आहेत ते तुमचे लाचार आहेत नक्कीच नक्कीच या सगळ्यांची मुलं परदेशात शिकतायत परदेशात शिकून आलेले आहेत त्यांचा ना मराठी भाषेचा गंध आहे त्यांना ना हिंदीचा गंध आहे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये असलेले सगळे प्रमुख नेते दिल्ली पासून या मुंबई महाराष्ट्रापर्यंत सगळे विदेशी शाळांमध्ये शिकतायत <coughs> इंटरनॅशनल स्कूलला त्यांची नातुंड शिकतायत <coughs> मी अभिमानाने सांगू शकतो माझ्या मुली मराठी शाळेत शिकल्या पालिकेची अनुदान विना अनुदान मी सांगू शकतो मला अधिकार आहे बोलण्याचा आमची मुलं मराठी शाळेमध्ये शिकली आहे आणि हट्टाना आम्ही टाकलेली आहे तुमची आहेत का किती किती मंत्र्यांची मुलं आणि भाजपल्यांची मुलं यादी काढा त्याच्यामुळे मला हे बोलण्याचा अधिकार साहित्यिकांची मुलं इंग्लिश शिकतायत तुम्ही काय त्यांच्या बैठका घेत आहे साहित्यिक वगैरे म्हणताय ना त्यांची मुलं आणि इंग्रजी शाळेमध्ये आहेत किंवा इंटरनॅशनल स्कूल आणि परदेशात आहेत आम्हाला शिकवू नका बैठका घ्यायची गरजच नाहीये हे बैठकाचा गुराल चाललाय ना हाच मराठीचा अपमान आहे तुम्ही मराठी भाषे संदर्भात कोणाशी बैठका घेत मराठीवर आक्रमण करणाऱ्या संदर्भात तुम्ही कोणाशी बैठक घेत आहे आणि का घेताय काय गरज काय